सोशल मीडियावर सक्रिय असणाऱ्या कलाकारांच्या यादीत एक नाव आवर्जून घेतलं जातं, ते म्हणजे अभिनेत्री kranti redkar. क्रांतीने आजवर तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. क्रांतीला जितकी लोकप्रियता मिळाली आहे त्याहून अधिक तिच्या लेकी लोकप्रिय आहेत. सोशल मीडियावरून क्रांती नेहमीच तिच्या लेकींचे अनेक व्हिडिओ, फोटो शेअर करत असते. क्रांतीला दोन जुळ्या मुली आहेत. अशातच क्रांतीने सोशल मीडियावरून शेअर केलेल्या एका व्हिडिओने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या व्हिडिओमध्ये बाप लेकीचं अनोखं नातं पाहायला मिळत आहे. क्रांतीने हा बाप लेकीचा सुंदर क्षण कॅमेऱ्यात कैद केला होता. हा व्हिडिओ शेअर करत तिने जुन्या आठवणींना उजाळा देत हा व्हिडिओ सर्व वडिलांना समर्पित केला आहे. क्रांतीने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये क्रांतीची लेक गोदूला विमानात बसण्याची भीती वाटते. क्रांतीने हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की, आम्ही विमानात होतो आणि आम्हाला विमान हलताना जाणवलं. आमची मुलगी गोदो समीरच्या बाजूला बसली होती. ती घाबरू नये म्हणून तो तिच्याशी मुद्दाम ठरवून गप्पा मारत राहिला. हेच वडील करतात. ते समोर आलेल्या भीतीची ढाल बनतात, भिंत बनतात, जी प्रत्येक वादळापासून त्यांच्या मुलांचे रक्षण करते. हे जगातल्या सगळ्या वडिलांसाठी आहे की तुम्ही खूप चांगलं काम करत आहात. हा व्हिडिओ शेअर करत क्रांतीने कॅप्शन देत म्हटलं आहे की, मला असे छोटे आणि आशयघन व्हिडिओ कॅप्चर करायला खूप आवडतात. माझ्याकडे ते गॅलरीत आहेत आणि मी माझ्या वेळेनुसार ते पाहत असते. हे प्रत्येकाच्या आयुष्यातील खरे क्षण आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत. हे क्षण निरागस व कोमल आहेत. असे क्षण जे चिरंतन बंध निर्माण करतात. या सर्व वडिलांना चिअर्स असं म्हणत तिने हा व्हिडिओ शेअर केला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.